नमस्कार मंडळी, रामराम. शेताकडचा समृद्धी महामार्ग ओलांडून एकदाच आम्ही शेतामध्ये शिरलो आणि पावसा पाण्याचं सगळीकडे जमीन ही भुसभुशीत झालेली आहे, थोडाफार चिखलही झालेला आहे. मग मी मुगाच्या शेंगा वगैरे घेतल्या आणि तुम्ही गडबड बघू शकता, कारण मला बाहेर जायचं होतं आणि सोमवारसाठी मी बेल घेतलेले आहे आणि उशीर होईल म्हणून सगळेजण मला बेल तोडायला मदत करत होते. तर आम्ही आलेलो आहोत सुरतमधल्या अजमेरा फॅशनमध्ये आणि हा ड्रेस मला आवडला, पण कारभारी म्हणायला लागले एवढा फॅन्सी ड्रेस घालून तू कुठे जाणार आहेस, मग काय बाबा राहून गेला. आणि कोण म्हणतं अजमेरा फॅशनमध्ये फक्त साड्याच मिळतात, तर तुम्ही बघा हे सुंदर ब्रायडल लेहंगे फक्त आणि फक्त बाराशेपासून यांची सुरुवात आहे आणि सायडर लेहंगे आहेत तर ते सहाशे ऐंशीपासून. तर तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. आणि आता रेडीमेड ब्लाऊजचा एक वेगळाच ट्रेंड चालू आहे, तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि खूप सुंदर अशा व्हरायटी आणि खूप सारे पॅटर्न आहेत. स्टॉक बघू शकता आणि कस्टमरची गर्दी सुद्धा तुम्ही बघू शकता. तर हे ड्रेस मटेरियल अठ्ठ्याहत्तर रुपयापासून सुरुवात आहे. बॉटम वेअरमध्ये पण भरपूर असे पॅटर्न आहेत, top kurti, short kurti, long kurti यांच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल. आणि हे बघा तुम्ही लेहंगे आणि आता नवरात्रीसाठी सुद्धा खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे. तर ह्या रेडीमेड कुर्तीजसुद्धा आहेत आणि हे किड्स वेअरमध्ये मुलांचे खूप असे गोड आणि एकदम सुंदर असे कपडे आहेत. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती एकदा कॉन्टॅक्ट करा आणि अधिक माहिती मिळवा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या छोट्याशा बिझनेसला नक्कीच सुरुवात करा. टाटा.